बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत ॲक्शन मोडवर आलेत. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या ऐंशी जणांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून त्यांनी तंबी दिली. यापुढे अशा प्रकारच्या गुन्ह्यात आढळल्यास एमपीडीए मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. आका आणि त्याच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी आमदार सुरेश धस यांनी केली. तर अशोक मोहितेंवर हल्ला करणारेही याच टोळीचे सहकारी आहेत असा दावा देखील आमदार सुरेश धस यांनी केला आहे.
ठोकलं पाहिजे अशा लोकांना.
देशमुखांच्या हत्येतील फरार आरोपी कृष्णा आंधळेला पकडून ठोकलं पाहिजे.
इतकी निर्घृण हत्या होते महाराष्ट्राला
कायद्यात तरतूद नसेल तर नवीन कायदा करून अशा लोकांना चौकात उभं करून सुया टोचल्या पाहिजेत, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी मंत्री सुधीर मुनगंटीवारांनी दिली आहे.
केला पाहिजे. आता असणाऱ्या कायद्यामध्ये.
मनोज जरांगे पुन्हा राज्यव्यापी आंदोलन पुकारणार आहेत. उद्या सकाळी दहा वाजता जरांगेंची पत्रकार परिषद होणार आहे. उद्या आमरण उपोषण किंवा साखळी उपोषणाची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरांगेंच्या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिवसेनेकडनं वर्षा गायकवाडांना पक्षात येण्याची ऑफर देण्यात आली आहे. खासदार नरेश म्हस्केंनी वर्षा गायकवाडांना खुली ऑफर दिली. काँग्रेस पक्ष सदैव महिलांचा अपमान करतो, बोलण्याची संधीही देत नाही, त्यामुळे तुम्ही एनडीएमध्ये या असं नरेश म्हस्केंनी म्हटलंय. ऑपरेशन टायगरवर उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे. हिंमत असेल तर खासदार फोडून दाखवा असा इशाराच ठाकरेंनी दिला. तर ईडी पोलीस बाजूला ठेवून एकही शिवसैनिक फोडून दाखवा असं आव्हानच ठाकरेंनी दिलंय.
पण आता शिवसैनिकाच्या
राज्यातील इतर विषयांना बगल देण्यासाठी ठाकरेंचे खासदार फुटणार असल्याच्या पुड्या सोडल्या जात आहेत असा आरोप करत खासदार अरविंद सावंतांनी ऑपरेशन टायगरचा दावा फेटाळला. ठाकरेंना सोडून कोणताही खासदार कुठेही जाणार नसल्याचं एकमतानं सांगण्यात आलं. दिल्लीमध्येही महाराष्ट्राचा पॅटर्न राबवला जातोय का अशी शंका आदित्य ठाकरेंनी व्यक्त केली आहे. दिल्लीमध्ये भाजपचा विजय झाल्यास तो ईव्हीएमचा विजय असेल असं म्हणत आदित्य ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राच्या निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप खासदार राहुल गांधींनी केला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मतदार कसे वाढले असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर फोटोसह मतदार याद्या द्या अशी मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. राहुल गांधींनी केलेल्या सवालांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. मतदारांच्या आकडेवारीबाबत निवडणूक आयोगानं सर्व माहिती दिली आहे. दिल्लीत इंडिया आघाडीचा मोठा पराभव होणार आहे, त्यामुळे राहुल गांधींची कव्हर फायरिंग सुरू आहे असा टोला फडणवीसांनी लगावला आहे.
ठिकाणी मोठा
राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवरनं अजित पवारांनी टीका केली आहे. विरोधक रडीचा डाव खेळतायत अशी टीका त्यांनी केली. मतदारसंख्या कशी वाढली हे तुम्ही तपासा असं अजित पवारांनी म्हटलंय.
सुप्रिया सुळेंनी महाराष्ट्रातला निकाल मान्य करत त्याचं स्वागत केलं होतं, त्यामुळे राहुल गांधींनी यावर आक्षेप घेण्याला काहीच अर्थ नाही अशी टीका मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. महाराष्ट्रात बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोपही बावनकुळे यांनी केला आहे. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवर मंत्री नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलं. विरोधकांचे जे खासदार विजयी झाले त्यांनी आधी राजीनामे द्यावेत अशी मागणी त्यांनी केली. तर विरोधकांना ईव्हीएमवरून रडण्याची सवय झाली आहे अशी टीका राणेंनी केली आहे. राहुल गांधींच्या वक्तव्यावरून मंत्री उदय सामंतांनी टीका केली आहे. हा महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे अशी टीका त्यांनी केली. तर मतदारांचा टक्का वाढल्यानं विरोधकांच्या पोटात दुखतंय असा टोला देखील सामंतांनी लगावलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेतला खासदार सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेच्या तालिका अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली आहे. पहिल्यांदाच त्यांनी ही जबाबदारी पार पाडली आहे. सुनेत्रा पवार यांच्यासह आठ खासदार तालिका अध्यक्षपदी असणार आहेत. मुंबईतील माणदेशी महोत्सवाला आदित्य ठाकरेंनी उपस्थिती लावली आहे. माणदेशी फाउंडेशनच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन केलं. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील श्रीमंत नाग श्रीमंत नागरिकांना अनुभवता यावं यासाठी मुंबईत दरवर्षी माणदेशी महोत्सवाचं आयोजन केलं जातं.
वनिता शिंदे मॅडम, माणदेशी फाउंडेशन.
या लोकांनी
राहुल सोलापूरकरांनी शिवरायांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्याच्यामुळं यांनी जे बोललेलं वक्तव्य
राहुल सोलापूरकरांचं वक्तव्य महाराष्ट्र खपवून घेणार नाही, त्यांनी तारतम्य ठेवून वक्तव्य केलं पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलंय. तर या प्रकरणी पोलीस पडताळणी करून कठोर कारवाई करतील असंही त्यांनी म्हटलंय.
या लोकांनी असा अजिबात बोलता कामा नये. त्याच्यामुळं
राहुल सोलापूरकरांनी माफी मागितलीच पाहिजे अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पाटलांनी दिली. तर महापुरुषांबाबत बोलताना लोकांच्या भावना दुखावणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. बीडमधल्या प्रदूषणावर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रदूषणाला हानी पोहोचवणाऱ्या राखेचे बेकायदेशीर साठे सील करा असे स्पष्ट आदेश पंकजा मुंडेंनी जिल्हा प्रशासनाला दिलेत. वाळू मुरुम आणि राख माफियांवर कारवाई करण्यात कुचराई करू नका असे आदेशही दिलेत. भंडारा जिल्हा परिषद सभापती पदासाठी निवडणूक घेण्यात आली आहे. या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी चुरस होती. मात्र राष्ट्रवादीनं काँग्रेससोबत छुती छुपी युती केल्यामुळे राष्ट्रवादी तीन आणि एक काँग्रेसचा सभापती झालाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाडक्या बहिणींचा आकडा पाच लाख इतका झालाय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक्स पोस्ट करून ही माहिती दिली. अपात्र महिलांना योजनेतनं वगळण्यात येते, तर ला, पात्र लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. पात्र महिलांना कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे.
मी
रुपाली बाजूला.
मत दिल्यानंतर जर लाडक्या बहिणी अपात्र ठरत असतील तर त्यांच्या मतांवर निवडून येणारे आमदार आणि महायुतीचं सरकार देखील अपात्र ठरणार का, असा सवाल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हेंनी केला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेवरून आदित्य ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. पालिका निवडणुकांनंतर लाडकी बहीण योजना बंद होईल असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीआधी राजकीय वातावरण तापलंय. केजरीवालांनी भाजपवर केलेल्या आरोपांप्रकरणी राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी चौकशीचे आदेश दिले. केजरीवालांच्या घरी एसीबीची टीम जबाब नोंदवण्यासाठी दाखल झाली होती. भाजपनं आपच्या नेत्यांना पंधरा कोटींची ऑफर दिल्याचा आरोप केजरीवालांनी केला होता. दिल्ली विधानसभेच्या निकालापूर्वी अरविंद केजरीवालांनी आपल्या सर्व सत्तर उमेदवारांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये सर्वांनी एकजूट राहण्याचा संदेश दिला. भाजपकडनं आपचे उमेदवार फोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा दावा त्यांनी केला आहे. मराठी अभिनेता स्वप्नील जोशी यानंही महाकुंभमेळ्यात हजेरी लावून त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलं. माझ्या आयुष्यातला हा सर्वात अविस्मरणीय अनुभव असल्याची पोस्ट त्यानं सोशल मीडियावर केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती तालुक्यातल्या चंदनखेडा गावात गिया बार्रेचा दुसरा रुग्ण आढळलाय. त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन्ही रुग्णांची प्रकृती स्थिर आहे. साथीच्या रोगांबाबत जबाबदारी निश्चितीसाठी कायदा करणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिली आहे. मार्चमध्ये होणाऱ्या अधिवेशनात याबाबत कायदा केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. भिवंडीच्या गोकुळ नगरात कचऱ्याच्या कुंडीजवळ एका महिन्याचं अर्भक आढळलं. दरम्यान अर्भकाला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आलं. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पदभरती घोटाळ्याची चौकशी होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबतचे आदेश जारी केले. आश्वासनानंतर आरक्षण बचाव कृती समितीनं उपोषण स्थगित केलंय. नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धांना धुळ्यात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण तसंच क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धांना सुरुवात केली. या स्पर्धेत साडेसहाशे खेळाडूंनी सहभाग घेतला. भिवंडीत मांजामध्ये अडकलेल्या एका घारीची अग्निशमन दलानं सुटका केली. एका झाडावर मांजामध्ये घार अडकून पडली होती. स्थानिकांकडून माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलानं झाडांच्या फांद्यांमधनं घारीची सुखरूप सुटका केली आहे. काँग्रेसचे माजी आमदार सुभाष झांबड यांना बारा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अजिंठा नागरी सहकारी बँकेच्या अपहाराप्रकरणी कोर्टानं हा निकाल दिलाय. झांबड यांनी सत्त्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस कोटींचा अपहार केल्याचा आरोप आहे.
वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेलेल्या आरोपीला नोटीस देऊन सोडण्यात आल्यानं जालन्यात पोलिसांचं निलंबन करण्यात आलं. परतूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षकासह दोन पोलीस शिपाई निलंबित केले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी ही कारवाई केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जालन्याच्या बदनापूर तहसीलदार कार्यालयाच्या समोर शिवसेना ठाकरे पक्षानं अनोखं आंदोलन केलंय. शिवसैनिकांनी झाडावर चढून आंदोलन केलंय. संपूर्ण कर्जमाफी, अतिवृष्टी अनुदान तत्काळ खात्यात जमा करावं अशा मागण्या केल्या. अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या शिवरायांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. नाशकात काँग्रेसनं सोलापूरकर यांच्या विरोधात आंदोलन केलंय. सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये अवैध रेती उपशाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आक्रमक झालाय. रेती माफियांकडनं अवैधरित्या रेती वाहतूक केली जाते, त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. सांगलीच्या शिराळा इथे एसटी प्रशासनाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं धडक मोर्चा काढला. शिराळा बस स्थानकाच्या समोर हे धरणे आंदोलन करण्यात आलं. एसटीकडनं करण्यात आलेली भाडेवाढ तसंच शिराळा तालुक्यात एसटी बसेस वेळेवर सोडण्याबाबत हे आंदोलन करण्यात आलं आहे. या मोर्चात शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
विविध भागातून.
Zee चोवीस तास.